शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णदेव जाधव, बाटकी या गावचा डाळिंब बागायतदार शेतकरी आहे. तर आज आम्हाला आज 5 ऑगस्ट 2025 दिवस आहे. माणदेशी फाउंडेशन संचालित आम्हाला माणदेशी फाउंडेशनतर्फे त्यांच्या स्वतःच्या माणदेशी स्वतःच्या बागेमध्ये आम्हाला Karan sinha सरांनी आम्हाला इकडे एक छोटासा परिसंवाद आणि आपण जी शेती करतोय या शेतीला तंत्रज्ञानाची एक जोड म्हणून हे आपण पाहू शकताय. AI आधारित रिसर्च प्लॉट आहे डाळिंबाचा आणि हे जे कैरो कंपनीचं जे वेदर सिस्टीम जे आहे AI आधारित आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता, तर ह्या सिस्टीमचा कंपनीच्या एक्सपर्ट लोकांनी आज आम्हाला सर्व शेतकऱ्यांना ही सिस्टीम कशा प्रकारे काम करते, आपल्या बागेमध्ये असू द्या, कोणतीही शेती, फळपीक असू द्या, भाजीपाला असू द्या, तर हे जी AI technology जी आहे ही आपल्याला शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची मदत करते. हे सेन्सर आहेत, वेदर सिस्टीम आहे, पाऊस पडणार किंवा नाही पडणार, पाणी कधी द्यायला पाहिजे, खत वगैरे सर्व फर्टिलायझेशन ही सिस्टीम आपल्याला मदत करते, सांगते आणि रोग कोणता भविष्यामध्ये येणार आहे हे सुद्धा सांगते. तर आम्हाला ह्या कंपनीच्या एक्सपर्ट लोकांनी समजून सांगितलं, पूर्ण माहिती दिली, त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या बागेवरती पिकावरती कोणता रोग येणार आहे हे आपल्याला अगोदर माहिती पडतं आणि आपण जे त्यावरती जे प्रतिबंधात्मक जे स्प्रे असतात ते अगोदरच घेऊ शकतो आणि आपलं जे उत्पादनावर जो होणारा अत्यधिक जो खर्च असतो तो आपण कमी करू शकतो. तर ही अतिशय चांगली टेक्नॉलॉजी आहे. आम्ही आता ह्या कंपनीला आमच्या स्वतःच्या बागा आहेत, तर आम्ही आमची नावनोंदणी केलेली आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आणि हा 4000 झाडांचा मोठा प्लॉट आहे. तर सुरुवातीपासून जर आपण उपाययोजना व्यवस्थित केली तर भविष्यामध्ये आपण बहर धरल्यानंतर उत्पादन ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये घेऊ शकतो. सर, शेतकरी मित्रांनो, कसं आहे, अज्ञान जे आहे हे शेतकऱ्याचं मूळ कारण आहे त्याला नुकसान होण्याचं. तर आपल्या कष्टाला ही तंत्रज्ञानाची जोड आहे. तर अशाच प्रकारे आपण ही एक सज्ञान शेतकरी बनू शकता. तर ही आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांना इकडे बोलवून ही सगळी माहिती दिल्याबद्दल आम्ही माणदेशी फाउंडेशनचे आभारी आहोत आणि आपणही आपली नावनोंदणी करून सुधारित शेती करू शकताय एवढं सांगतो. धन्यवाद.